जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षा समास तिसरा स्वगुण परीक्षा नाम श्रीराम समर्थ. द्वितीय संबंध झाला, दुःख मागील विसरला, सुख मानून राहिला संसाराचे. झाला अत्यंत कृपण, पोटे न खाय अन्न, रुक्या कारणे सांडी प्राण एकसरा. कदा कल्पांती न वेची, साचिलेची पुन्हा साची, अंतरी असेल कैची सद्वासना. स्वयधर्म न करी, धर्मकर्त्यास ही वारी, सर्व काळ निंदा करी साधुजनाची. नेने तीर्थ नेने व्रत, नेने अतीत अभ्यागत, मुंगीमुखीचे जे सीत तेही वेचून साची. स्वय पुण्य करवेना, केले तरी देखवेना, उपहास्य करी मना नये म्हणोनी. देवा भक्तास उच्छेदी, अंगबळे सकळास खेदी, निष्ठुर शब्दे अंतर्भेदी प्राणीमात्रांचे. नीती सांडून मागे, अनीतीने वर्तो लागे, गर्व धरून फुगे सर्व काळ. पूर्वजांस सिंतरिले, पक्षश्राद्धही नाही केले, कुळदैवत ठकिले कोणे परी. अक्षत भरली भाना, दुजा ब्राह्मण मेहुणा, आला होता पाहुणा स्त्रियेस मूळ. कदा नवचे हरिकथा, देव न लगे सर्वथा, स्नान संध्या म्हणे वृथा कासया करावी. अभिलाषे साची वित्त, स्वय करी विश्वासघात, मदे मातला उन्मत्त तारुण्यपणे. तारुण्य अंगी भरले, धारिष्ट नवचे धरिले, करुणे तेची केले महापाप. स्त्री केली परिधाकुटी, धीर न धरवेची पोटी, विषय लोभे सेवटी ओळखी सांडिली. माय बहीण न विचारी, झाला पापी परद्वारी, दंड पावला राजद्वारी तरी पालटेना. परस्त्री देखुनी दृष्टी, अभिलाष उठे पोटी, अकर्तव्य हिंपुटी पुन्हा होये. ऐसे पाप उदंड केले, शुभाशुभ नाही उरले, तेने दोषे दुःख भरले अकस्मात अंगी. व्याधी भरली सर्वांगी, प्राणी झाला क्षयरोगी, केले दोष आपुले भोगी शीघ्र काळे. दुःखे सर्वांग फुटले, नासिक अवघेची बैसले, लक्षण जाऊन झाले कुलक्षण. देहास क्षीणता आली, नाना व्यथा उद्भवली, तारुण्य शक्ती राहिली खंगला प्राणी. सर्वांगी लागल्या कळा, देहास आली अवकळा, प्राणी कापे चळचळा शक्ती नाही. हस्तपादादिक झडले, सर्वांगी केडे पडिले, देखोण थुंको लागले लहान थोर.
झाली विष्ठेची सारणी, भोवती उठली वरढाणी, अत्यंत खंगला प्राणी जीवन वचे. आता मरण देगा देवा, बहुत कष्ट झाले जीवा, झाला नाही नेनो ठेवा पातकाचा. दुःखे घळघळा रडे, जो जो पाहे अंगाकडे, तो तो दैन्यवाने बापुडे तळमळी जीवी. ऐसे कष्ट झाले बहुत, सकळ झाले वाता हात, दरवडा घालून वित्त चोरटी नेले. झाले अरत्र ना परत्र, प्रारब्ध ठाकले विचित्र, आपला आपण मळमूत्र सेविला दुःखे. पापसामग्री सरली, दिवसेंदिवस व्यथा हरली, वैद्ये औषधे दिदली उपचार झाला. मरत मरत वाचला, यास पुन्हा जन्म झाला, लोक म्हणती पडिला माणसामध्ये. येरे स्त्री आणिली, बरवी घरवात मांडिली, अति स्वार्थबुद्धी धरिली, पुन्हा मागुती. काही वैभव मिळविले, पुन्हा सर्वही संचिले, परंतु गृह बुडाले, संतान नाही. पुत्र संतान नसता दुःखी, वांज नाव पडिले लौकिकी, तेने न फिटे म्हणून लेकी, तरी हो आता. म्हणून नाना सायास, बहुत देवास केले नवस, तीर्थे व्रते उपवास, धरणे पारणे मांडिले. विषय सुख ते राहिले, वांजपणे दुःखी केले, तव ते कुळदैवत पावले, झाली वृद्धी. त्या लेकुरावरती अति प्रीती, दोघेही क्षण एक न विसंभती, काही झाल्या आक्रंदती दीर्घ स्वरे. ऐसी ते दुःखीस्ते, पूजित होती नाना दैवते, तव तेही मेले औचिते, पूर्वपापे करुणी. तेने बहुत दुःख झाले, घरी आरंधे पडिले, म्हणती आम्हा का ठेविले दैवे वांज करुणी. आम्हास द्रव्य काय करावे, ते जावे परी अपत्य व्हावे, अपत्या लागी त्याजावे लागेल सर्व. वांजपण सांदिसे गेले, तो मरत वांज नाव पडिले, ते न फिटे काही केले, तेने दुःखे आक्रंदती. अमुची वेली का खुंटली, हा हा देवा वृत्ती बुडाली, कुळस्वामीन का क्षोभली, विझला कुलदीप. आता लेकुराचे मुख देखेन, तरी आनंदे राडी चालेन, आणि गळही टोचीन कुलस्वामिनी पासी. आई भूता करीन तुझा, नाव ठेवीन केर पूजा, व्यसनी घालीन माझा मनोरथ पूर्वी. बहुत देवास नवस केले, बहुत गोसावी धुंडिले, गटगटा गिळले सगळे विंचू. केले संबंधाचे सायास, राहणे घातले भुवस, केळे नारिकेळे ब्राह्मणास अभ्रदाने दिधली. केली नाना कौटाले, पुत्रलोभ केली ढाले.
तरी अदृष्ट फिटले पुत्र नाही. वृक्षाखाले जाऊन न्हाती, फळती झाडे करपती, ऐसे नाना दोष करीती पुत्रलोभा कारणे. सोडून सकळ वैभव त्यांचा वाऱ्या वेगला जीव, तो तो पावला खंडेराव आणि कुलस्वामिनी. आता मनोरथ पुरती स्त्री पुरुषे आनंदती, सावध होऊन श्रोती पुढे अवधान द्यावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे स्वगुणपरीक्षा नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.